राम राम शेतकरी मित्रांनो, आपण 8 दिवसापूर्वी याच्यामध्ये नॅनो DAP 2 kilo urea असं कल्चर आपल्या एस कल्चरमध्ये टाकलेलं होतं. त्यानंतर आपण जमिनीतून दिलेलं आहे. ते तयार होताना इतकं भारी झालं होतं की पूर्ण गाड तयार झालेला होता. आता हे आपले जे गुळामध्ये जो हे येतं बारदानचं, ते पडलेलं आहे, ते आपण शेणखतावर टाकून देऊ. ते सोडल्यानंतर आपण याच्यात पाणी आणि गूळ टाकलेला होता. त्यानंतर आपण बाहेरगावी निघून गेलेलो होतो. तर आजच्या कंडिशनमध्ये बघा, हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे आणि पूर्ण ताकासारखा वास येतो आहे. म्हणजे आता तयार झाल्यानंतर आपण आता याच्यात प्रत्यक्षपणे दाखवतोय की DAP हे बघा पॅक आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला कृषी विभागाकडून भेटलेलं आहे, त्याच्यामुळे आपण याचा वापर करतोय. हे कधी पाहिलं तर फवारणीतून प्रोसिजर असते, पण जमिनीतून आपण देतोय आपल्या एस कल्चरमार्फत. त्याच्यामुळे आपल्याला थोडे सोमवारी सोडलेलं आहे तर आपल्याला थोडे परिणाम दिसलेले आहेत. तर आपल्याकडे 5 बाटल्या असल्यामुळे यावर्षी आपण या कापसाला 2 बाटल्या टाकून देऊ, म्हणजे 1 लिटर, अर्धा लिटर अगोदर सोडलेलं आहे. आता एक अर्धा लिटर याच्यात टाकू आणि 2 किलो युरिया आणलेला आहे, ते आपण याच्यात टाकू. आता बघा, आजच्या कंडिशनमध्ये हे असं झालेलं आहे, पाणी म्हणजे पूर्ण कल्चर हे आहे, पण ज्या वेळेला हे टाकू त्या वेळेला बघा, टाकल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पूर्ण गाढ होऊन जातं हे. आता हे आपण DAP nano जे आहे ते टाकतोय. आता आपण पूर्ण याच्यात ओतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीतून याचे चांगले परिणाम असे अनुभवातून आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण ह्या वेळेला पण आता टाकून देतोय की जेणेकरून आपल्याला अजून चांगले परिणाम भेटतील बुवा. आणि नंतर आता या कापसाला तर काही एक देण्याची गरज नाही आहे, कारण आपण हे जास्तीत जास्त नोव्हेंबरपर्यंत काढून घेतो. शेतकरी मित्रांनो बघा, आता टाकल्यानंतर आता त्याच्यावर प्रक्रिया चालू झालेली आहे.
आता आपण याच्यात थोडं हे अजून थोडं उबडेल ते. आता यातून आता 2-2.5 किलो युरिया आहे, आता हे टाकून देतोय. बघा शेतकरी मित्रांनो, आता पूर्ण हे थोडं टाकल्याबाबत बघा किती याच्यात रिलिक्शन होते, काय म्हणतात त्याला, आपल्याला खालतून वर जो उबाडा येतोय आणि याच्यात इतका फेस होईल की विचारूच नका. शेतकरी मित्रांनो, बघा किती याच्यातून हे होत आहे. आता नेमकं काय होत असेल, याच्यातले जे काही जीवाणू आहेत ते थोडे प्रमाणात मेले बी असतील. आपण फायनली सांगू शकत की सर्वच जिवंत आहेत किंवा सर्वच मेलेले आहेत, पण फायनल आपण जिवंत आहेत असे का म्हणतो त्याचे बी कारण आहेत. कारण आपण हे ज्या वेळेला टाकलं त्यावेळेला ते उस्ताव येतोच आणि एखाद्या वेळेला समजा आपण गुळ टाकतो त्यावेळेला पण हा प्रकार होतो, तर त्यामुळे जीवाणू ॲक्टिव्ह भाममध्ये होतात बुवा असा एक निष्कर्ष निघतो. आणि ह्या रासायनिक खतामुळे, या युरियामुळे, <clears throat> या DAPमुळे किंवा कोणत्याही रासायनिक खतामुळे जीवाणू मेले असते तर हे सोडल्यानंतर त्याच्यात थोडं पाणी म्हणजे जे आपलं द्रावण शिल्लक असतं ते शिल्लक ठेवतो, त्याच्यात पाणी भरतो, गूळ टाकतो, तरी आपलं कल्चर नेहमीप्रमाणे तयार होतं. एक दोन वेळेला त्याच्या समजा आपण ते रिपीट रिपीट बनवलं तर वास थोडा रासायनिक म्हणजे खतांसारखा येतो, पण तिसऱ्या या चौथ्या वेळी आपल्या जे एस कल्चर आहे सेम तो वास येतो. तर शेतकरी मित्रांनो, काही प्रमाणात समजा जीवाणू मरत असतील पण ते देऊन आपल्याला फायदा होतोय, विशेष म्हणजे कमी खर्च करून. तर त्यामुळे अशा प्रकारे वापर करायला काही एक अडचण नाही आहे. आणि विशेष म्हणजे रासायनिकवरचा खर्च कमी होतोय हे मात्र भरपूर शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षापासून अनुभव येत आहे. खर्च कमी करून उत्पन्न येत आहे आणि जमीनही सुपीक होते. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असं थोडे थोडे नवीन आपल्याला जास्त याच्यात न करता थोड्या थोड्या क्षेत्रावर वापर करून बघा, स्वतः परिणाम बघा, त्याच्यानंतरच आपण जास्त प्रमाणात वापर करू शकतायत. शेतकरी मित्रांनो, असे नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्रायशन करून घ्या, म्हणजे जेणेकरून जे काही नवीन आपण टाकतोय ते सर्व आपल्याला अनुभवात येईल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या.
आता हे आपण 3 दिवस ठेवणार आहेत. आज पण पातळ आहे, उद्यापर्यंत हे पूर्ण गाढ होऊन जाईल, कारण जीवाणूंची संख्या वाढेल आणि आपल्याला फायदा होईल. हे सोडल्यानंतर अजून कसे परिणाम भेटतात, कारण जमिनीतून दिल्यानंतर थोडे टाईम लागतो रिझल्ट पाहण्यास, पण फवारणीमध्ये आपल्याला 1 या 2 दिवसात परिणाम दिसतात. त्यामुळे हे सोडल्यानंतर आपण येणाऱ्या काळात कसे परिणाम भेटतायत हेही सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण काही थोडं रासायनिक यातून देतो, त्याचे परिणाम आपल्याला लवकर भेटतात. त्याचे कारण हे मेन की आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढ आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट भेटतो. तुम्हालाही थोडे जास्त प्रमाणात कल्चर दिल्यानंतर रिझल्ट भेटतोच. भरपूर शेतकऱ्यांचे हेही पण अनुभव आहे की बुवा 2 महिन्यानंतर आम्हाला पिकांमध्ये पिकांची रचना, या पानाची साईज, मुळ्यांची साईज याच्यात वाढ झालेली आहे. असे भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव आलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.